परिते तालुका करवीर येथील भोगावती सहकारी साखर कारखान्याने गेल्या हंगामात उशिरा गाळप झालेल्या ऊसाला जाहीर केलेले प्रोत्साहनपर अनुदान ऊस उत्पादकांच्या खात्यावर जमा केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील आणि उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी दिली. भोगावती कारखान्याने गेल्या हंगामात दिनांक तेवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी अखेर गाळप होणाऱ्या ऊसासाठी प्रतिटन पन्नास रुपये तर एक मार्च ते दहा मार्च दरम्यान गाळप होणाऱ्या ऊसाला प्रतिटन शंभर रुपये प्रोत्साहनपर दर जाहीर केला होता. या काळातील प्रोत्साहनपर दरापोटी चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे अडुसष्ट इतकी रक्कम संबंधित ऊस उत्पादकांच्या खात्यावर जमा करून कारखाना संचालक मंडळाने दिलेला शब्द पाळला आहे. यावर्षी भोगावतीने सहा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले असून ऊस उत्पादकांनी आपला संपूर्ण ऊस कारखान्याला पाठवावा असे आवाहन अध्यक्ष प्राध्यापक पाटील आणि उपाध्यक्ष कवडे यांनी केलं आहे. यावेळी कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक सागर पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.